वर्षा जुनाच आहे आता या वादात निलेश राणेंनी एक भडक वक्तव्य करून तो वाढवला आहे मातोश्रीवर काय काय चालायचे ते उघड करेन अशी धमकीही निलेश राणे यांनी दिली आहे पाहुयात ही बातमी सगळे शिवसैनिक चौताळतील आंदावर येतील हे सांगे सगळे इजाडे निघाले ही ही खासदार मी बाळासाहेबांवर टीका केली वाटलं होतं शिवसैनिक चौटाळतील पेटून उठतील अंगावर येतील पण झालं नाही सगळे एकाच्यात ही दम नाही शिवसैनिकांना मनाला ठेच पोचवेल असे वक्तव्य निलेश राणे यांनी केले मी बाळासाहेबांवर टीका केली वाटलं होतं शिवसैनिक पेटून उठतील अंगावर येतील पण तसं काहीच झालं नाही सगळे हिजडे निघाले अशा शब्दात निलेश राणे यांनी शिवसैनिकांना देवतले आहे त्यामुळे आता शिवसेना आणि शिवसैनिक काय भूमिका केला याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे मा बाळासाहेबांबद्दल बोलता बोलायचं नाही काय अरे तुझा देव तुझ्या देवावर ठेव मी माझा देव माझ्या देव, देवाला ठेवील ठाकरेंची आबृ परत सांगतो रस्त्यावर काढी आमच्या नाराला ना लढायचं नाही त्या मातोश्रीच्या कुठल्या माऱ्यावर काय काय होईल आम्हाला माहिती आहे आणि तेव्हाही सांग सांगितलं होतं आजही सांगतो लोकच अंगावर कपडे ठेवणार नाही एकदा ठाकरे कसे आहेत ते कळल्यावर आणि मला असं वाटलं होतं की फार मोठा उद्रेक होईल सगळे शिवसैनिक चौतळतील अंगावर येतील हे साले सगळे हिजडे निघाले एकाच्या मध्ये दम नाही लांबून सावा घेत लांबून पण माहिती आहे खरं काय ते निलेश राणे जेव्हा अर्धवटच बोलला होता पण एक फाईट वातावरण ताई झालं का नाही म्हणून सांगतो तोंड उघडाला देऊ नका आम्ही विकासावर बोलतो माझ्या लोकांना पाणी पाहिजे होतं रत्नागिरीच्या जनतेला पाणी पाहिजे होतं निलेश राणे आवाज उठवणार गिरकरवाड्यामध्ये रस्ता होत नव्हता निलेश राणे आवाज उठवणार रत्नागिरीला जागतिक शहर निरेशाण्याला बघायचं आमच्या सगळ्या रत्नागिरीकरांना बघायचंय आणि ते वाद कसला चालू आहे की नगराध्यक्ष कोण नगराध्यक्ष राजीनामा कुठे देतोय भैरीच्या मंदिरात यांचं वाटोळ अट्टल आहे म्हणजे लोकांना गहित धरलं आपण काही केलं तरी लोक आपल्या मागे उभे राहतील चुट्टीवर पाठवायचं दुसऱ्याला बसवायचं कारण <laughs> का त्यांना माहिती आहे इथे लोक भव्य झेंड्याच्या खाली मतदान टाकतात बाळासाहेबांची दोन जुनी भाषणं दाखवायची लोक मतदान करणारच ही समज त्यांच्यामध्ये आणि म्हणून मस्ती आहे या उदय सामंतला तो तंबाखू छाप त्यांचा तो तो कोणतो भाऊ किरण त्यांना मस्ती कोणाची आहे फक्त पैशाची मध्ये हे सगळे टेंडर व्हायचे सगळ्यांना टेंडर वाटायचं आहे चल तू घेऊन जा पाच तू घेऊन जा दहा असं चुटकी वाजून एवढी मस्ती रत्नागिरी आहे तिकडेच आहे रत्नागिरी तर आहे तिकडेच आहे जागतिक शहर वगैरे हो आपल्याला काही दिसलं नाही अहो एक राणे सर तिकडे साडेसहाशे बेड च एक हॉस्पिटल उभारू शकतो अरे तुझ्या बापाला सांग एवढं कमवलं ना भान काय तरी